उसवू देऊ नका असा सल्ला sharad pawar आणि अजित पवारांनी दिलाय. काल बीडमध्ये बोलताना अजित पवारांनी माणुसकी हरवू देऊ नका असा सल्ला दिला, तर आज शरद पवारांनी पत्रकार परिषदेत एकीची वीण उसवू देऊ नका, कटुता कमी करा, सुसंवाद वाढवा असा सल्ला दिला. sharad pawar आणि अजित पवारांचं सामाजिक सलोखा विषयात एकमत आहे असं दिसतंय.
कशा करता समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात? अरे आपण सगळे माणूस आहेत, माणूस, माणुसकी दाखवा. शेवटी आमच्या राज्याला, mahayuti सरकारला सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा. आम्ही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा राजकारण करायला आलेलो नाहीये. आम्ही समाजाचं भलं करायला आलेलो नाही. देशाचे पंतप्रधान आमच्या पाठीशी आहे, केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे, राज्याचे मुख्यमंत्री सतत त्या ठिकाणी काम करतायत. कुठल्याही विकास कामाच्या बद्दल कुणी जर अडथळा आणला तर अधिकाऱ्यांना सांगतात, इथं राजकारण करायचं नाही, इथं समाजाचं हित बघायचं आहे. ह्या पद्धतीनं काम चाललंय.
आपल्यातली एकीची वीण हे उसवून देऊ नये ही भावना सगळ्यांचीच असणार, त्याच्यात काही वाद नाही. मग ते करायचं असेल तर कटुता कमी झाली पाहिजे आणि सुसंवाद साधला पाहिजे. म्हणजे भुजबळ असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी कमिटी त्याचे प्रमुख असतील, त्या सगळ्यांशी सुसंवाद साधून एक सामंजस्य महाराष्ट्रात कसं राहील त्याची काळजी घ्यायची गरज आहे. कारण या प्रश्नावर गावागावामध्ये कटुता आणि संघर्ष हा महाराष्ट्राच्या दृष्टीने घातक आहे.
आणि यानंतर पुढची बातमी आपण पाहूया. ठाकरे ब्रँड.